ोआनी मला म्हटले परवा की बो तुम्ही बाकी सगळी बारी सुद्धा केली फक्त एकच शब्द तुमचा मी त्यांना म्हटलं होतं तो, तो, तो शब्द मी आता गाण्यात घेतला त्यांना गाण्यात देतो त्यांना असं पटत नाही बोलून पण त्याच्यानंतर त्यांनी मला म्हटले चायला गोवाचा शब्द चायला यांचे मराठीतली उभयाने म्हणे असो आणि मला म्हणतात तुमचं संस्कार काय आता हे चायला संस्कार सायक मी असं मी बोललोय मी बोललोय काय म्हणलंय पण ऐका घेरे मला वाटत मी तुम्हाला प्रश्न दिलाय हे ऐकायला तुम्हाला जो प्रश्न दिलाय तो नीट नजरे खालून घालून घ्या असं मी त्यांना बोललो तर त्यांना राग आला मला म्हणतात काय गुवा तुमचे संस्था आणि हे जे बन म्हणतात हे आईला म्हणतात हे झो म्हणतात बाजीमध्ये पण आणि एमपीएससी करताय शायरांना मी कधी वर बोलत असतो फक्त त्यांनी एक वाक्य वापरलं हो मला की तुमचं पश्चार पार्सल मी पाठवीन असं मला बोलले मग तुम्ही माझ्या प्रोफेशनवर गुवा तर तुमच्या एमपीसीवर मी बोलला आणि हे तुम्ही बोलले मी मी तुमच्याशी बोललो मी तुम्ही जर ट्रेनिंग नाही म्हणते केलं तरी रेकॉर्डिंग आहेत गेल्या वर्षीच्या बाजूमध्ये तुम्ही बोला म्हणून प्रोफेशनवर बोलायचं नाही मग मी तुमच्यावर बोलणार मग राग म्हणायचा नाही आपली सुचण्यावर मग कळत म्हणून काय म्हणत नऊकटचा हिंमत दाव गड्या मारदाची हिंमत दाव काय तर मारून जाई गोवा डोंट मिसअंडरस्टँडिंग आय हॅव टू चिल्ड्रन वन फोर इयर्स बिटन बेबी कुठे गेला बॉय गेला आणि वन टू इयर्स बेबी गर्ल तो तुम्ही शब्दांचा खेळ तुम्ही गैरसमज करू नका गड्या मार्गाची हिंमत दाव त्या माताची हिंमत दाल मारून जाळी त्या माताची हिंमत दाल मारून जाळी काहीतरी वेगळं समजा आणि म्हणून मला मित्रांनो फक्त दोन मिनिटं स्किन मागून घेतोय की दुसऱ्या फेटीमध्ये पाच मिनिटं मी कमी कमीतरी सामान्य भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून फक्त दोन वेळी त्यांच्यासाठी चार वेळी फक्त